प्रेम कसं असतं ते मला बघायचं आहे. प्रेम कसं असतं ते मला बघायचं आहे. भरभरून तुझ्यावर एकदा प्रेम करायचं आहे. श्वास घेऊन तर प्रत्येकजण जगतो, श्वास घेऊन तर प्रत्येकजण जगतो, पण मला तुझ्या प्रत्येक श्वासात जगायचं आहे. आज डोळ्यांना रडावेसे वाटते, आज डोळ्यांना रडावेसे वाटते, आठवणीत तुझ्या रमावेसे वाटते. इतके प्रेम केलेस तू माझ्यावर की आयुष्यभर तुलाच पाहावेसे वाटते. कुणीतरी आपल्यासाठी झुरत असतं, कुणीतरी आपल्यासाठी झुरत असतं, वाट पाहायला लावणं तेव्हा बरं नसतं. वाट पाहणाऱ्याला जरी वेळेचं बंधन नसतं, वाट पाहणाऱ्याला जरी वेळेचं बंधन नसतं, गेलेल्या प्रत्येक क्षणाला नक्कीच मोल असतं, गेलेल्या प्रत्येक क्षणाला नक्कीच मोल असतं.